नमस्कार, आज आपला विषय आहे की कोणत्या माध्यमाच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं. आता हा प्रश्न प्रत्येक पालकाला मुलांच्या ॲडमिशनच्या वेळी पडतच असतो. मग ते इतके कन्फ्यूज असतात की वेगवेगळ्या शाळा, वेगवेगळे बोर्ड असल्यामुळं त्यांना काय करावं हेच कळत नाही. मग ते काही स्वतः थोडा विचार करतात, काही लोकांकडं सजेशन्स घेतात, चौकशी करतात आणि मग निर्णय घेतात. बऱ्याच वेळा असं होतंय की पालकांना माहिती नसतं काही गोष्टी आणि ते विचार करतात आणि मग कुठेही ॲडमिशन घेतात, मग नंतर त्यांना अडचणी पण जाणवायला लागतात. आता विद्यार्थी शिकणार असतो, आता ज्याला शिकायचं आहे तो हा निर्णय घेऊ शकत नाही, कारण तो त्यावेळी लहान आहे. कोण पहिलीला ॲडमिशन घेत असतं, कोण पाचवीला किंवा आठवीला, ह्या वेगवेगळ्या शाळा बदलत असतात. पहिलीला मग आसपासच्या शाळेमध्ये ॲडमिशन होतं, पाचवीला किंवा आठवीला गावांच्या बाहेर किंवा थोड्याशा मोठ्या शाळेत किंवा बसने येऊन जाऊन करावं लागेल अशा शाळेमध्ये ॲडमिशन्स होत असतात. मग त्यामुळं पालकांना हा प्रश्न पडतच राहतो की करावं काय. मग डायरेक्ट कुणाचं तरी ऐकण्यापेक्षा आणि काहीतरी बाहेर कोण सांगतं म्हणून ॲडमिशन घेण्यापेक्षा आपण काही पॉईंट्स इथे डिस्कस करू जे लॉजिकल आहेत. म्हणजे ते पॉईंट्स तुम्ही विचारात घ्या आणि मग तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण Marathi medium, semi English medium, English मीडियममध्ये कोणते विषय असतात, ते कोणत्या भाषेत शिकवले जातात किंवा त्याची कुठली पुस्तकं असतात, हे सगळं पाहूया. हे सगळं डिस्कशन झाल्यानंतर या व्हिडिओच्या शेवटी मी काय सांगेन तुम्हाला की मला कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेणं योग्य वाटतंय, त्याचे लॉजिक पण मी इथं पुढं देतोय की का ते मला योग्य वाटतं. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. आता कोणती शाळा वाईट नाही आहे, ना marathi मीडियम वाईट आहे, ना semi english वाईट आहे, ना english medium वाईट आहेत. पण प्रत्येकाचे थोडे फायदे आहेत, काही तोटे आहेत. तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही निर्णय घ्या. आता मी इथं पॉईंट डिस्कस करतोय. आता पॉईंट्स डिस्कस करतोय म्हणजे काय असतं की इथं तुम्हाला पहिला आपण विषयांपासून सुरू करू की कोणते विषय असतात, कुठल्या भाषेत असतात, हे करू. पुन्हा तुमच्या आसपास त्या शाळा आहेत का, म्हणजे काय होतंय काही गावांमध्ये marathi मीडियम शाळा असते, मग तिथे ॲडमिशन घेणं त्यांना कंपल्सरी होतं. काही लोकांना काय असतं, वाटतं की आमच्या गावांमध्ये english medium खूप शाळा आहेत, semi english खूप शाळा आहेत, त्यांना मराठीत शिकायचं आहे, पण marathi मीडियमची तशी शाळाच नाही आहे दहावीपर्यंत वगैरे, असे बऱ्याच अडचणी असतात. मग तुम्ही इथं वेगवेगळे पॅरामीटर्स स्टडी करायला पाहिजेत. म्हणजे कोणते पॅरामीटर्स, तुम्ही ज्या गावामध्ये राहताय त्या गावांमध्ये कुठल्या कुठल्या शाळा आहेत, किंवा तुमच्या गावाच्या 5-10 किलोमीटरमध्ये कोणकोणत्या शाळा आहेत, जेणेकरून 5-10 किलोमीटर बसनं ये जा करणं थोडंसं सोपं होईल, किंवा रिक्षा वगैरे जे काय असतील ते, हे सगळे पॅरामीटर्स आहेत, हा तुम्ही विचार करालच. मी फक्त अभ्यासक्रमामध्ये जे पॉईंट्स आहेत त्याच्याबद्दल आपण डिस्कस करू. हां, आणखीन पॉईंट काय म्हणतील की कोणत्या बोर्डमध्ये ॲडमिशन घ्यावं, state board, CBSE, ICSE वगैरे जे असे बोर्ड्स आहेत, त्याचा व्हिडिओ आपण दुसरा पाहूया. की एकाच व्हिडिओमध्ये सगळं डिस्कस करणं थोडंसं अवघड होईल, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आपण पहिला पॉईंट आपला काय की कोणत्या मीडियमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं. ठीक आहे, चला बघूया.
आता माध्यमांतील शाळा कुठल्या आहेत आपण नेहमी बघतच असतो की आपल्याकडे तीन पद्धतीच्या शाळा मिळतात. marathi मीडियम ज्या लहानपणापासून आहेतच, जेव्हापासून शाळा सुरू झाल्या आपल्या मातृभाषेमधल्या शाळा तयार आहेत. काही वर्षांपूर्वी semi english हा कन्सेप्ट आणला गव्हर्नमेंटनं. काय झालं की बऱ्याच ठिकाणी english medium शाळा चालू झाल्या आणि marathi मीडियम शाळा ज्या जुन्या होत्या त्या, मग ह्यांच्यामध्ये पर्याय म्हणून काय आल्या, semi english शाळा आल्या. english medium तर ह्या 15-20 वर्षांमध्ये खूप वाढलेल्या आहेत की तिथं english medium असतं. आता ह्यातला मेन डिफरन्स काय आहे हा पाहूया की विषयांनुसार की वर्गात काय चालतं. कारण शाळा Marathi medium, semi English, English medium म्हणलं तर इथं सगळंच इंग्लिशमध्ये असतं, इथं निम्मं इंग्लिशमध्ये असतं आणि इथं सगळंच मराठीत असतं, असं काहीतरी असतं डोक्यामध्ये. पण आपण विषय पाहिल्यानंतर आपल्याला समजून येईल की बाबा आहे ॲक्च्युली काय. ठीक आहे, तर पहिला आपण विषयांकडे जाऊया. जर आपण हे तिन्ही मीडियम पाहिले तर आपल्याकडं 6 विषय असतात. ते कुठले विषय आहेत? पहिला, आता इथं मी 4 कॉलम केलेत, इथं काय लिहिलेले आहेत, मी सगळे विषय लिहिलेले आहेत. 6 विषय असतात. आता तुम्ही म्हणा पहिलीला 6 विषय असतात का, दुसरीला असतात का? आपण कुठले शेवटी शाळेंचा शेवट कुठं असतो? दहावी. दहावीमध्ये किती विषय असतात? आठवी, नववी, दहावीला बऱ्यापैकी विषय एकसारखेच आहेत. शेवटी शाळेत दहावीतून पासआउट होणार आहेत म्हणून आपण शेवटचे पाहिलेत. पहिलीचे विषय, दुसरीचे विषय, चौथीचे असं काय पाहिलेलं नाहीये, दहावीचे विषय कन्सिडर केलेत. हे सगळ्यात हायेस्ट विषय असतात. हा पहिला कॉलम विषयांचा बनवलाय. त्याच्यानंतर आपण इथं काय घेतलेलं आहे, marathi मीडियमची शाळा, तिथं हे विषय कुठल्या भाषेत शिकवले जातात. त्याच्यानंतर semi इंग्लिशची शाळा जी आहे त्या शाळेमध्ये जे आपले 6 विषय आहेत ते कुठल्या भाषेत शिकवले जातात, ह्या भाषा इथं लिहिलेल्या आहेत. आणि english medium आणि त्यांच्या विषयांच्या भाषा. समजतंय? म्हणजे काय केलं मी, या कॉलममध्ये सगळे विषय लिहिले आणि हे विषय कोणत्या भाषेत शिकवले जातात त्याची भाषा इथं लिहिलेली आहे शाळांनुसार. आता तुम्ही म्हणाल की काही शाळेंमध्ये इंग्लिश सायन्स हा इंग्लिशमध्ये विषय असतो पण तो शिकवला जातोय मराठीमध्ये, असू शकतंय का? शिकवलं जातं मराठीत की मुलांना समजणं सोपं जातंय, कारण बऱ्यापैकी आपल्याकडच्या मुलांच्या मातृभाषा कुठल्याही marathi आहे, त्यांना marathi चांगल्या पद्धतीने कळतं. अशी खूपच कमी मुलं असतील की ज्यांना marathi कळतच नाही, समजतच नाही. समजण्यासाठी सोपं जावं म्हणून मराठीत सांगितलं जातं. आता ह्या भाषा शिकवण्याच्या भाषा म्हणा किंवा तुम्ही पुस्तकं म्हणा की पुस्तकं कुठल्या भाषेत असतात. ओके, चला पहिला विषय. पहिला विषय कुठला आहे आपल्याकडं? marathi. हा कंपल्सरी आहे, फर्स्ट लँग्वेज म्हणलं जाईल, कारण marathi हा maharashtraमध्ये कंपल्सरी आहे. मग कुठल्या शाळेत marathi असू दे, semi english असू दे, english असू दे, हा marathi तिथं सगळ्यांना कंपल्सरी येतोय. तो marathi विषय आता कुठल्या भाषेत शिकवला जाणार? वादच नाही आहे, मराठीतच असणार आहे तिन्हींमध्ये.
ठीक आहे, म्हणजे तिन्ही शाळा येऊ देत, marathi मीडियम असू दे, semi english असू दे, इंग्लिश असू दे, तिन्ही शाळेमध्ये marathi हा विषय मराठीतच शिकवला जाणार, पुस्तकं मराठीतच असतात. त्याच पद्धतीनं आपला दुसरा कुठला येईल विषय, हिंदी. हां, हिंदीमध्ये काय असतं, कुठे हिंदी आहे, हिंदी संस्कृत आहे की कुठं 100 मार्कांचा संस्कृत आहे, पण आपण एक बेसिक पकडून जाऊ, हिंदी लँग्वेज आहे, भाषा, हिंदी भाषा हे तिन्ही शाळेमध्ये पुन्हा त्याच भाषेत शिकवले जाईल, हिंदीमध्ये. म्हणजे दोन्ही शाळेमध्ये दोन्ही विषय सेम झाले भाषा. तिसरा सब्जेक्ट येईल आपल्याकडे इंग्लिश. इंग्लिश हाही विषय तिन्ही शाळांमध्ये इंग्लिशमध्ये शिकवलं जातं. पुस्तक तुम्हाला इंग्लिशमध्येच असेल आणि शिकवलंही इंग्लिशमध्ये जाईल. हां, काही म्हणतात semi english आणि english medium ची पुस्तकं वेगळे असतात वगैरे, ठीक आहे, पुस्तकं वेगळे असू देत, शिकण्याची भाषा आणि पुस्तक कशात आहे हे महत्त्वाचं असतं. म्हणजे काय, आता समजा एखादा धडा तुम्हाला एक इंग्लिशमधला धडा सांगतो, एक धडा दिलाय तुम्हाला semi इंग्लिशच्या मुलांना आणि वेगळा धडा दिलाय इंग्लिश मीडियमच्या मुलांना, मग तो शेवटी तो धडाच आहे. आता तो शिकवायचा इंग्लिशच्या भाषेतच आहे, मग धडा थोडाफार वेगळा असेल तर फरक नाही पडत आहे ना. म्हणजे काय, तुम्हाला सांगितलं काय निबंध लिहायला सांगितलं, एक्झाम्पल एकाला निबंध लिहायला सांगितलाय माझी शाळा आणि दुसऱ्याला निबंध लिहायला सांगितलाय माझे घर. दोन्ही निबंध वेगळे जरी विषय असतील तर लिहितील मराठीतच ते ना. मग त्याच पद्धतीनं पुस्तकं जरी वेगवेगळी असली तर अभ्यासक्रम काय खूप मोठा फरक नसतोय. असं होत नाही की इंग्लिश मीडियमच्या मुलांचा अभ्यासक्रम खूप चांगला आहे आणि ते तो लगेच ते इंग्लिश शिकणार आहेत, marathi मीडियमच्या मुलांचा अभ्यासक्रम इंग्लिशचा जो दिलाय तो खूप सोपा आहे, तो काय गरजेचं नाही, असं कुठंच नसतं. जो अभ्यासक्रम बनवलेला आहे तो खूप मोठ्या लोकांनी, शिकलेले रिटायर लोक वगैरे चांगले आहेत, त्यांनी विचार करून बनवलेला आहे. म्हणजे एकाच स्टँडर्डसाठी आठवीचा जर म्हटला state board मध्ये आला तुम्ही तर तो semi english असू दे, marathi असू दे, इंग्लिश असू दे, पुस्तकही चांगल्या पद्धतीने विचार करूनच बनवलेले असतात. त्यामुळं इथं तीन विषय जे पाहिले आपण, marathi, हिंदी, इंग्लिश, तिन्ही मीडियमसाठी शिकवण्याची भाषा किंवा पुस्तकं सेम आहेत. marathi, हिंदी, इंग्लिश हे झाले तीन विषय. ठीक आहे, आता येतो मॅथमॅटिक्स, आपण त्याला मॅथ्स गणित म्हणतोय. गणित हा विषय marathi मीडियममध्ये मराठीमध्ये ते पुस्तक आहे आणि शिकवलंही मराठीतच जाईल. हा फरक येतोय इथं मॅथमॅटिक्स गणित या विषयामध्ये. semi इंग्लिशला गेला तर इथं असतो तो इंग्लिशमध्ये, हा मोठा फरक येतो बाळांनो, किंवा पालकांसाठी पण हा व्हिडिओ आहे. आता हा मेन व्हिडिओ पालकांनीच बघितल्यानंतर त्यांना फायदा होईल, कारण विद्यार्थी ज्यावेळी ॲडमिशन घेत असतात ते त्यावेळी खूप लहान असतात. गणित हा विषय असणार आहे तो semi इंग्लिशच्या मुलांना इंग्लिशमध्ये असतो, पुस्तक इंग्लिशमध्ये असतं. marathi वाल्यांसाठी गणित हा विषय मराठीत असतो.
आता काय केलं म्हणणार, हे जे पुस्तक आहे इंग्लिशमधलं, सॉरी मराठीमधलं, तेच कशामध्ये आहे इकडं? इंग्लिशमध्ये आहे. फक्त काय बदलली? भाषा बदलली. पुस्तक वेगळं, प्रकरण वेगळे आहेत का, म्हणजे धडे वगैरे वेगळे आहेत का? नाही, फक्त काय बदलतंय? भाषा बदलली. इंग्लिश मीडियमला पण काय, जो आता english medium आहे म्हणल्यानंतर मॅथमॅटिक्स कशात येणार आहे? इंग्लिशमध्येच येणार आहे. त्यामुळं semi english आणि इंग्लिशसाठी ह्या दोन्ही मीडियमसाठी गणिताचं पुस्तक तुम्हाला इंग्लिशमध्ये असतं आणि ते इंग्लिशमध्ये शिकवलं जाईल. हा एक पहिला फरक आला मीडियममध्ये. त्याच्यानंतर पाचवा विषय जो आपला येतो सायन्स, विज्ञान म्हणतोय. marathi मीडियमच्या मुलांसाठी हा पुन्हा विषय पूर्ण मराठीत असेल, मराठीत पुस्तक असेल, मराठीत शिकवलं जाईल. मग तुम्ही semi इंग्लिशला आला तर सायन्स हे इंग्लिशमध्ये पुस्तक असेल आणि तो इंग्लिशमध्ये शिकवला जाईल. मग त्याच पद्धतीनं इंग्लिश मीडियमसाठी सुद्धा कुठला इंग्लिशमध्ये असेल. म्हणजे हे दोन मोठे फरक आले. कुठले? सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे विषय marathi मीडियमवाल्यांना मराठीत शिकवले जातात, इंग्लिश मीडियमवाल्यांना इंग्लिशमध्ये, semi इंग्लिशवाल्यांना इंग्लिशमध्ये. ठीक आहे, समजतंय? ओके. हां, आता कुठलं घ्यायचं हे आपण मीडियम पुढं बघूया. इथे शेवटचा सहावा विषय काय आहे आपला? इथे आहे समाजशास्त्र, सोशल सायन्स. marathi मीडियमवाल्यांसाठी तो मराठीतच असेल, semi इंग्लिशवाल्यांसाठी मराठीत असतो, पुस्तक marathi असतं, शिकवलंही मराठीतच जाईल. आता समाजशास्त्र सगळ्यांना सोशल सायन्स असतं, ह्याच्यामध्ये काय असेल तुमचं इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र आपण म्हणतो ना ते विषय, राज्यशास्त्र वगैरे त्या रिलेटेड जे असेल ना ते सगळं सोशल सायन्समध्ये येतं. इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी हा विषय इंग्लिशमध्ये पुस्तक असेल आणि इंग्लिशमध्ये शिकवला जाईल. समजतंय? हे सहा विषय झाले. आता फरक बघा कशात, marathi मीडियममध्ये इंग्लिश सोडला विषय तर सगळे मराठीतच आहेत. हा हिंदी पण हिंदीत आहे, म्हणजे हे तीन लँग्वेज आहेत marathi मीडियमच्या त्या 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 विषयात. मॅथमॅटिक्स, सायन्स आणि समाजशास्त्र म्हणजे सोशल सायन्स हे तीन विषय तिन्हीच्या तिन्ही मराठीत शिकवले जातात. semi इंग्लिशला मॅथ्स आणि सायन्स इंग्लिशमध्ये असतो, सोशल सायन्स मराठीत असतो. इंग्लिश मीडियमला तिन्ही विषय हे इंग्लिशमध्ये असतात. आता जर तुम्ही व्यवस्थित पाहिला इथं तर तुम्हाला कशात फरक दिसेल? semi english आणि इंग्लिश मीडियमचा हा खूप मोठा फरक दिसतो मराठीमध्ये. का? तिथले जे दोन मेन विषय मानले जातात, आता नॉर्मली मुलांसाठी सायन्स आणि मॅथ्सच खूप मेन आहे असं म्हटलं जातं. इंग्लिश विषय हा थोडीशी भीती वाटते मुलांना, जर इंग्लिश वाचता बोलता लिहिता येत नसेल तर ती एक भाषा आहे. इंग्लिश कसं सुधारायचं असतं, कसं शिकायचं असतं हे बाकी नंतर पाहू आपण. पण हे दोन विषयांची मुलांना बऱ्यापैकी भीती वाटत असते. ते दोन्ही विषय semi इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमध्ये शिकत असेल तर दोघांनाही इंग्लिशमध्येच आहेत. मग semi english आणि इंग्लिश मीडियममध्ये फरक कुठल्या विषयाचा आला? ह्या एकाच विषयाचा फरक आला.
सोशल सायन्स, समाजशास्त्र. ह्या एकाच विषयाचा फरक आहे semi english medium आणि इंग्लिश मीडियममध्ये. कुठला? समाजशास्त्र हा विषय semi इंग्लिशवाल्यांना मराठीत शिकवला जाईल, इंग्लिश मीडियमवाल्यांना इंग्लिशमध्ये शिकवला जाईल. ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार त्यांना काय फरक पडणार आहे किंवा आम्ही कुठल्या मीडियममध्ये ॲडमिशन घ्यावं. आता हा फरक आपण पुढं बघूया. मग आपण हे फरक तर जाणले पाहिले, प्रत्येकाचे विचार येतील की मातृभाषेतच शिकलं पाहिजे. काही जण म्हणतील इंग्लिश मी गरजेचं आहे, english medium शिकलं पाहिजे कारण पुढं सगळं इंग्लिशमध्ये आहे. मग ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा वाद सुरू असतो की मातृभाषेत घेणं शिक्षण चांगलं की इंग्लिश मीडियममध्ये घेणं चांगलं. याच्यासाठी मी माझं एक थोडंसं वैयक्तिक मत पण मांडतोय हे, त्यामुळे हे पहिला तुम्हाला सगळे विषय समजले कुठल्या कुठल्या विषयात असतात. ठीक आहे, पुढं पाहूया. जे मेन डिफरन्स आहे तुमचा तो ह्या दोन विषयात आहे. कुठल्या? मॅथ्स आणि सायन्स. जर माझं वैयक्तिक मत किंवा मी जे शिक्षण घेतलेलं आहे तिथंपर्यंत गेल्यानंतर मला हे दोन विषय इंग्लिशमध्ये शिकावे असं वाटतं. तुम्ही म्हणा मग मराठीमध्ये शिकू नये का? मराठीमध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने इंग्लिश येत असेल आणि इंग्लिश समजून घेऊ शकत असाल तर ते तुम्ही मराठीत शिकला तरी चालेल. मी पुन्हा सांगतोय, marathi मीडियम खराब आहेत का? नाही आहे. marathi मीडियम खूप चांगले आहेत. आम्ही पूर्ण marathi पहिली ते दहावी marathi मीडियममध्ये शिकलो. पण ज्यावेळी तुम्ही 11वी 12वी सायन्समध्ये जाताय त्यावेळी तुम्हाला त्रास चालू होतो. म्हणूनच सरकारची ज्या शाळा आहेत ते semi english विषय आणले. आता semi इंग्लिशमध्ये दोन महत्त्वाचे विषय मॅथ्स सायन्स, पुन्हा सांगतो, इंग्लिशमध्ये आले. त्यामुळं जर तुम्हाला semi english हा ऑप्शन अवेलेबल असेल, जर तुमच्या आसपास शाळा असेल तर तुम्ही semi इंग्लिशमध्ये घ्या ॲडमिशन, कारण तिथं महत्त्वाचे दोन्ही विषय इंग्लिशमध्ये येतात. english medium आणि semi इंग्लिशमध्ये ठरवायचं म्हणलं तर मी म्हणेन की तुम्हाला कोणती शाळा चांगलं आहे हे तुम्ही जाऊन बघा. विषयांमध्ये फरक खूप मोठा नाही आहे, 5 विषय एकसारखे आहेत. सहावा विषयांचा फरक आला. सहावा विषय कुठला? समाजशास्त्र. मग समाजशास्त्र तुम्ही मराठीत शिका, इंग्लिशमध्ये शिका, तुम्हाला जे आवडेल ते. पण मी म्हणेल समाजशास्त्र हा विषय आपल्या मातृभाषेत शिकलेला चांगला, कारण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र विषय जे आहेत, अर्थशास्त्र, हे आपल्या भाषेमध्ये शिकल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी ते समजतील. जर तुम्ही इंग्लिश खूपच चांगला असेल, फ्लुएंट असेल, तुम्हाला लिहिता वगैरे येतंय, कुठलाही निबंध दिला आणि दोन दोन पानं लिहू शकताय, तुम्हाला सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये समजतात, जर तुम्ही त्या इंग्लिशकडे गेला तरी चालेल. कारण हा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हा विषय तुम्हाला समजण्यासाठी आहे. जर तुम्ही तोही पाठच करत असाल, इंग्लिश प्रश्न दिलाय उत्तर पाठ करत असाल तर ते थोडंसं त्रासदायक होईल, कारण पाठांतर करणाराचा तो विषय नाही आहे. मग त्याच्यापेक्षा बेस्ट काय म्हणू की तुम्ही तो मराठीत शिका.
ह्या इंग्लिशपेक्षा. हां, पुढं जाऊन ह्या विषयांचे किती फायदे आहेत हे तुम्हाला ग्रॅज्युएशन लेवलला तुम्ही रिसर्च वगैरे जर करणार असाल तर तिथं मॅच्युअर होऊन तुम्ही ते शिकू शकता. आता मॅच्युअर म्हणजे काय म्हणणार की दहावीपर्यंत आम्हाला कळत नाही का? दहावीपर्यंत तुम्ही स्वतः बघा बाळांनो, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राला तुम्ही किती वेटेज देताय स्वतः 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 पहा. कुणाला खूप आवडत असेल, कुणाला आवडत नसेल, ती वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही अभ्यास करताना किती वेटेज देताय? तुम्ही सगळ्यात जास्ती मुलं ह्या तीन विषयांना वेट देतात. इंग्लिशमध्ये मॅथ्स आणि सायन्स ह्या तीन विषय जास्ती मुलं कन्सिडर करतात. marathi, हिंदी त्यांना सोपा जातो, सोशल सायन्सही सोपा जातोय. ठीक आहे, हा फरक. आता मी म्हणेन की जर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये आहात तर एक विषयाचा फरक आहे सोशल सायन्स, तो होय तुम्ही मराठीत शिकू शकताय. इंग्लिश मीडियममध्ये गेल्यानंतर तुम्ही खूपच हुशार होताय का, हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. marathi मीडियममध्ये गेल्यानंतर मार्क पडणार नाहीत का, हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. असं कुठेही नाही आहे. कुठल्याही तिन्ही शाळेमध्ये शिका, तुम्हाला हुशार मुलं भेटतीलच. ह्या एखाद्या marathi मीडियममध्ये शिकल्यानंतरच हुशार होतं, इंग्लिश मीडियममध्ये शिकल्यानंतरच हुशार होतं, असं काही नाही आहे. तुम्हाला ॲडमिशन कुठं घ्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. पण मी म्हणतोय की तुम्हाला विषय कुठले शिकायचे आहेत हा पण तुम्ही विचार करायला हवा. मग ह्या दोन्हींपेक्षा मी नेहमी स्वतः प्रेफर करतोय semi english. का? मला जे दोन महत्त्वाचे विषय वाटत होते ते दोन्ही इंग्लिशमध्ये आहेत. आता तुम्ही म्हणा ते मराठीत शिकल्यानं काय अडचण आहे? मराठीत शिकल्यानं अडचण कुठे येते ते पुढं पाहता येईल. कुठे येते? 11th 12thच्या सायन्सला गेल्यानंतर. का मॅथमॅटिक्स हा एक मेन विषय येतोय. मी बघू, जर मॅथमॅटिक्स तुम्ही मराठीत शिकला आणि इकडं इंग्लिशमध्ये शिकला. आता इंग्लिश कुठे आहे? semi इंग्लिशवाल्यांना आहे आणि इंग्लिशवाल्यांना आहे. हा marathi कुठं आहे? मराठीत, marathi मीडियमलाच आहे. ठीक आहे. जर मराठीत तुम्ही शिकला तर 11वी 12वी जर सायन्सला चाललाय तिथं सगळा मॅथ्स कशात आहे? इंग्लिशमध्ये आहे. तुम्ही म्हणणार मॅथ्स इंग्लिशमध्ये असल्यानं काय फरक पडणार आहे? खूप मोठा फरक नाही पडत, हे पण मला मान्य आहे. इझिली तुम्ही कॅप्चर करू शकता गोष्टी 11वी 12वी सायन्स. आता तुम्ही म्हणा मी 11वी 12वी सायन्सलाच का जाणार आहे? मी जर जाणार असाल तर म्हणतोय, कारण तिथं सगळं इंग्लिशमध्ये असेल. मराठीत मॅथ्स शिकला, इंग्लिशमध्ये तिथून लय मोठा फरक नाही आहे, कारण का मॅथमॅटिक्स का शेवटी नंबरचा प्रश्न आहे. नंबर तुम्हाला इंग्लिशमध्ये पण येतात, मराठीतमध्ये येतात, पण पुढं गेला marathi मीडियममध्ये तुम्हाला इंग्लिश नंबर आलेले असतात बऱ्यापैकी. त्यामुळं मॅथमॅटिक्स खूप मोठी अडचण तयार होणार नाही जर मराठीत शिकला असाल तर.
इंग्लिशमध्ये शिकला असाल तर काय प्रश्नच येत नाही. मराठीत जरी शिकला तर मॅथ्स अडचणीचा ठरणार नाही आहे, कारण थोडंफार करू शकताय. ठीक आहे, अडचणीचा विषय ठरतो तो कुठला ठरतो? सायन्स. का? सायन्स हा तुम्ही मराठीत शिकाल, marathi मीडियममध्ये, ठीक आहे. आणि सायन्स इंग्लिशमध्ये शिकणार कुठे? सेमीला असाल किंवा इंग्लिशला असाल. इथं marathi मीडियमच्या मुलांना त्रास होतो. का त्रास होतो? कारण ती 11वी 12वी सायन्सला आलेत, तिथं शब्द सगळे सायन्सचे आता इंग्लिशमध्ये आले, पण marathi मीडियमच्या मुलांना ते इंग्लिशमधले शब्दच माहीत नाहीत. आता तुम्ही म्हणाल आम्ही तयारी करतो, आम्ही ते डिक्शनरी वाचतो, हे सगळं करतो, करू शकताय. मी म्हणत नाही आहे की मराठीत सायन्स शिकल्यामुळं तुम्हाला येणार नाही, येणार, पण इंग्लिशमध्ये शिकल्यामुळं सोपं जाणार. आता प्रत्येकाची इच्छा असते. आता बरेच विद्यार्थी आमच्याकडे जे असतात ते marathi मीडियमचे पण येतात, ते पण पहिला नंबर काढतातच. पण त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर ते काय म्हणतात, सर ज्यावेळी आम्ही marathi मीडियममधून सायन्सला आलो तर आम्हाला सायन्समध्ये बऱ्यापैकी अडचणी चालू झाल्या. आता सायन्स म्हणजे काय आलं, फक्त एक सायन्स नसतो. सायन्स कशात डिवाइड झालेला आहे? फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. सायन्स या तीन सब्जेक्टमध्ये डिवाइड झाला. मग ती मुलं काय म्हणतात, सर हे विषय आम्ही ज्यावेळी शिकायला चालू केले त्यावेळी आम्हाला अडचण झाली. का? आमचं सगळं शिक्षण marathi मीडियममध्ये झालेलं. जर ते म्हणतात आम्ही जर सेमी इंग्लिशमध्ये शिकलो असतो किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकला असतो, आता त्या दोघांना तो सायन्स विषय कशात आहे? इंग्लिशमध्ये आहे. जर आम्ही सायन्स इंग्लिशमध्ये शिकला असता तर हे तीन विषय आम्हाला सोपे गेले असते. बऱ्यापैकी मुलांचं हेच असतं. आता हे काय मी माझं वैयक्तिक मत मांडतोय की मीच खरा असं म्हणत नाही आहे. मी त्यावेळी marathi मीडियममधून इकडं आलो, मलाही खूप त्रास झाला. आणि आज मुलं जे सांगतात, मुलांशी जे आपण ऐकतो बोलून, की ती मुलं म्हणतात सर खरोखर अडचण येते. मग जर तुमच्याकडे ऑप्शन अवेलेबल आहे, जर सायन्स तुम्हाला इंग्लिशमध्ये शाळेमध्ये शिकवला जातोय तर तुम्ही ती भाषा निवडा ना. तुमच्या गावामध्ये semi english medium किंवा english medium नाहीच आहे तर मग जाऊच नका, आहे ते तुम्ही कंटिन्यू करा. त्याच्यासाठी तुम्ही कुठं 20-30 किलोमीटर लांब जाऊ नका, कारण तो त्रासदायक होईल. जर तुम्हाला कन्व्हिनियंट आहे, ऑप्शन मिळतोय तर तुम्ही त्यामध्ये शिका. म्हणून मी काय म्हणतो, तुम्ही मॅथ्स आणि सायन्स हे इंग्लिशमध्ये शिकावेत.
का शिकावेत? तुम्हाला 11वी 12वी सायन्स इझी जाईल. हां, तुम्ही म्हणा इंग्लिशमध्ये शिकल्यावर सोपं जातं का? थोडे तुम्हाला शब्दांची ओळख होते, कन्सेप्ट कळतात, थोडा फायदा होतोय. त्याच्यासाठी तुम्ही <coughs> सॉरी, semi English आणि जे इंग्लिश आहे ना तिथे पाहावं की तिथं ते विषय कुठल्या पद्धतीने शिकवले जातात. म्हणजे असं नाही आहे की इंग्लिशमध्ये असतं म्हणून तुम्ही तिथे ॲडमिशन घेतला आणि तिथं तसं शिकवलं जात नाही. आता हे प्रत्येक शाळेवरती, प्रत्येक शिक्षकांवरती डिपेंड आहे. एक विषयाचा फरक आहे दोघांमध्ये. कुठला? सोशल सायन्स हा इकडं आणि इकडं. सेमीवाल्यांना मराठीत आहे, इंग्लिशवाल्यांना कशा होत आहे? इंग्लिशमध्ये आहे. <coughs> तुम्ही म्हणाल सर english medium शाळा सगळ्या खाजगी आहेत आणि त्या फी परवडत नाहीत, मग तुम्ही semi इंग्लिशमध्ये जावा ना. मी म्हणूनच सांगतोय, मी म्हणत नाहीये की तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये शिकावं. जर तुमच्या इथं semi इंग्लिश असेल तर तो बेस्ट वाटतो मला. semi इंग्लिश आणि इंग्लिश फक्त एका विषयाचा फरक आहे. सोशल सायन्स, समाजशास्त्र तो तुम्ही मराठीत शिकला तर आणखीन चांगल्या पद्धतीनं समजेल. हेही विषय दोन्ही इंग्लिशमध्ये तुम्ही पुस्तकं वापरणं गरजेचे आहेत असं म्हणतो, कारण पुढे जाऊन तेच आहे तुम्हाला. जर तुम्ही 11वी 12वीत गेला तर तिथं तुम्ही शोधून बघा की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ही मराठीमध्ये मिळतात का पुस्तकं, किंवा पुढं त्याच्या इंजिनिअरिंग असेल किंवा आणखीन तुम्हाला पुढं एज्युकेशन घ्यायचं असेल तिथं हे विषय सगळेच इंग्लिशमध्ये आहेत. तिथं अडचणी यायला निर्माण होतात, तिथं अडचणी यायला सुरू होतात तुम्हाला. मग 11वी 12वीमध्ये मुलांना इंग्लिश ही अडचण यायला लागल्या भाषा, म्हणून बरीच मुलं अभ्यास सोडतात किंवा त्यांना अभ्यास करू वाटत नाही. त्याऐवजी मी म्हणतो शाळेपासूनच ह्या गोष्टी शिका. आता तुम्ही म्हणणार सर 5वीपासून semi इंग्लिश घेऊ की 8वीपासून घेऊ? तुम्हाला जितक्या लवकर घेता येते तितक्या लवकर घ्या. हां, english medium म्हणजे ज्यावेळी हे दोन विषय इंग्लिशमध्ये शिकत असताय त्यावेळी तिथं पाठांतर करून शिकू नका, तिथं त्या गोष्टी समजावून घ्या. समजावून काय मराठीत पण घेऊ शकताय. एकदा का मराठीत समजलं तर तुम्ही ते इंग्लिशमध्ये लिहू शकताय, लिहिण्याचा प्रयत्न करू शकताय. त्यामुळं हे दोन विषय इंग्लिशमध्ये शिकावे असं मला वाटतं आणि ते तुमच्याकडे semi इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत. semi इंग्लिश शाळा बऱ्यापैकी अवेलेबल आहेत, त्या सरकारी शाळा आहेत. बऱ्याच ठिकाणी किरकोळ फी घेतली जाते, बऱ्याच ठिकाणी फ्री दिलं जातं, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आता english medium शाळांबद्दल पालक काय म्हणतील की ते आम्हाला शाळा खूप महागड्या आहेत, परवडत नाहीत, आमच्या गावात आहेत. तिथं मग तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर तिथं एका विषयासाठीच फरक आहे.
हां, आता तो फरक वेगळा आहे की तुम्ही बरेच पालक म्हणतात की आमच्या गावात semi इंग्लिश पण आहे, पण तिथं चांगलं शिकवलं जात नाही किंवा चांगलं चाललं जात नाही. आता हे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारांवरती आहे. असं थोडीच आहे की इंग्लिश मीडियममध्ये सगळंच बेस्ट चालतंय, नाही आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला पाहावं लागेल. मी मधला पर्याय दिला आणि तो चांगला पर्याय, बेस्ट पर्याय असं मला वाटतंय. माझ्या ओळखीतले किंवा माझ्या रिलेटिव्हमधले जे पॅरेंट्स असतात ते विचारतात की कुठल्या शाळेमध्ये घालावं, मी त्यांना ऑप्शन एकच देतो की semi इंग्लिश देतोय. का की दोन विषय जे माझे महत्त्वाचे विषय आहेत ते मला इंग्लिशमध्ये पाहिजे होते, ते काम झालं. ठीक आहे, त्यामुळं मी एक बेस्ट ह्या तिन्हींमध्ये ऑप्शन सांगतोय. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि मुलांशी डिस्कशन बऱ्याच केल्यानंतर मला हे कळालं की बाबा semi इंग्लिश बेस्ट वाटतं, कारण हे दोन विषय इंग्लिशमध्ये शिकल्यानंतर तुम्हाला पुढं जाऊन बऱ्याच फायदा होतो. तरी देखील तुम्हाला marathi मीडियममध्ये शिकायचं आहे, सगळे विषय बिंदास शिकू शकताय. इंग्लिश मीडियमलाच ॲडमिशन घ्यायचं आहे, बिंदास घेऊ शकताय, काही हरकत नाही आहे. तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करा. ठीक आहे, thank you.